जर आपल्याला हवा असेल तर पुढच्या आठवड्यात आम्हाला एक मेल करा आणि उपलब्ध बियाणं आहे, अजून एक महिनाभर बियाणं आपल्याला मिळू शकतं. तिन्ही वाहनांचे आपल्याकडे तुम्ही बघितलं असेल बियाणं तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं आम्ही सप्लाय करू शकतो.
सर, एक विनंती होती. आमच्या नॅचरल शुगरच्या कार्यक्षेत्रामध्ये कारखान्याचे चेअरमन आदरणीय बी बी ठोंबरे साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हा जो काही वाहतुकीचा खर्च आहे, म्हणजे पाडेगाव संशोधन केंद्रापासून ते कारखान्यापर्यंत जे काही तीन साडेतीनशे किलोमीटरचं अंतर आहे, तर त्याच्यासाठी शेतकऱ्यांना यादी एक जी आहे ती आम्ही मागवली किंवा तुम्हाला कुठल्या आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे हे काही व्हरायटी आहेत तर कुठल्या कुठल्या तुम्हाला आवश्यक आहेत, तर त्याप्रमाणे शेतकऱ्यांकडून यादी आपण घेतली आणि त्यांना त्याप्रमाणे बेणं सुद्धा दिलं. पण ह्याच्यात आणखीन एक प्रश्न महत्त्वाचा आम्हाला निदर्शनास आला की आमच्या शेतकऱ्यांनी जास्त करून शहाऐंशी झिरो बत्तीस ही व्हरायटी घेतली का, तर त्यांनी काय सांगितलं की एकशे ऐंशी रुपयाला ह्याची दहा ऊसाची मोळी आहे.
हा सांगतो काय
आणि दुसऱ्या ह्या ज्या प्रॉमिनंट व्हरायटी आता जे काय आपण बोलतोय पंधरा झिरो बारा असेल, तेरा डबल झिरो सात असेल, पंधरा झिरो झिरो सहा उत्कृष्ट व्हरायटी आहेत, पण पाचशे वीस रुपयाला मोळी असल्या कारणानं म्हणजे काही शेतकऱ्यांनी जे आहे ते ते घेणं टाळलं. तर आमची एक विनंती राहील किंवा ह्याच्यामध्ये आपल्याला बेण्याचे दर कसे काय कमी करता येतील. आणि दुसरा आणखीन एक प्रश्न, आणखीन एक विनंती होती आम्हाला विद्यापीठाला की आपल्या जेवढ्या काही व्हेरायट्या येत आहेत, काय व्हायला सर नर्सरीच्या माध्यमातून काही चुकीचं जे आहे ते म्हणजे तिथं खाली चा कामं चालू आहेत आणि त्याच्यामुळं ऊस विकास टीम असेल किंवा कारखान्याची कारखान्याची टीम आहे, तर ह्या व्हेरायटीचा डोळा कसा आहे, कान आहे का नाही आहे, त्याच्या त्या ली लीप शीटवर काटे आहेत का नाही, तर ह्याचं एखादं जर डिजिटल पुस्तक जर असं उत्कृष्ट जर आपल्याला शेअर करता आलं, इव्हन पी डी एफ जरी आपण शेअर केली तर आमच्या जे काही ही पूर्ण टीम आहे किंवा आमच्या सुपरवायझर असतील, असिस्टंट असतील, ह्यांना ह्या सगळ्या गोष्टी कळतील. आणि आता आमच्या कार्यक्षेत्रामध्ये सर एक चाळीस टक्के प्लस जे आहे ते म्हणजे आमचा कडक काय म्हणजे कारखाना एकदम कडक कायद्याचा कारखाना आहे, पण बासष्ट एकशे पंच्याहत्तरचं प्रचंड प्रमाण आमच्याकडे वाढलं. हे त्याचं कारण हे आहे की खालच्या फील्ड टीमला त्याच्या संदर्भात माहिती नव्हती. बऱ्याचशा नर्सरी चालकांना जे आहे ते पंधरा झिरो बारा म्हणून बासष्ट एकशे पंच्याहत्तर जे आहे ते तिथं सगळीकडं तिथं दिलं आहे. आणि हा आमचा एकट्या कारखान्याचा प्रश्न नाही तर मांजरा ग्रुपचा सुद्धा हा प्रश्न आहे आणि हा राजकीय प्रश्न तिथं व्हायला आहे. शेतकरी राजकारणाकडे जातात आणि तिथं म्हणतात की आता आम्हाला हे बासष्ट एकशे पंच्याहत्तर लावू द्या. तर आमची विनंती आहे की अशा प्रकारचं एक पुस्तक सुद्धा आपण जर दिलं तर निश्चित आमच्या फील्ड टीमला त्याचा फायदा होईल.
हा पहिला आपला जो प्रश्न होता की पुस्तक आताच आपण विमोचन केलेलं आहे पुस्तक, त्याच्यामध्ये पूर्ण व्हरायटी जेवढ्या आपल्या आता सध्या शेतकऱ्यांच्या शेतावरती आहे त्याचे इतंभूत आपण सगळे गुणधर्म कलर पेजेसमध्ये दिलेले, ते तुम्हाला आम्ही पुस्तक नंतर शेअर करू शकतो. राहिला हा पीडीएफ देतो. राहिला प्रश्न आता ऊसाच्या दराचा काय रे, पाडेगाव संशोधन केंद्राचं मी आता एक तुम्हाला पॉवर पॉईंट मध्ये एक स्लाइड दाखवली. आज जर पाहिलं जवळजवळ अठ्ठ्याऐंशी नव्वद टक्के क्षेत्रावरती महाराष्ट्रामध्ये जे क्षेत्र आहे हे पाडेगावनं निर्माण केलेल्या व्हरायटी खाली आहे आणि दहा टक्के समजा किंवा बारा टक्के इतरांचं हे आहे. आणि आपल्याला जो निधी आहे शासनाकडून कसलाही शासनाकडून आम्हाला संशोधनासाठी भरीव असा निधी मिळत नाहीये. आणि आज जे साखर कारखाने उभं भरभराटी चाललेली आहे त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा हा पाडेगावचा आहे. आणि हे केंद्र जगलं पाहिजे, चाललं पाहिजे, संशोधन झालं पाहिजे आणि त्याच्यातून संशोधनातून शेतकऱ्यांना नवीन नवीन वाहन तयार झाले पाहिजेत. आता ह्या तुटपुंज ह्याच्यामध्ये केंद्र चालवणे थोडंसं आम्हाला बी हा फार्म पाहिला असेल तर तीनशे एकराचा फार्म आहे, तीनशे एकराचा फार्म आहे, सगळा पूर्ण हंड्रेड पर्सेंट कल्टिवेशन खाली आहे. आणि मग एकशे ऐंशी किंवा एकशे साठ रुपये जे ऐंशीचा तुम्ही सांगितलं जर रास्त आहे, मला मान्य आहे, परंतु त्याच्यामध्ये काय होतंय आता क्लास फोर तुम्हाला शासनाचं धोरण माहिती आहे की क्लास फोरला पूर्ण भरती पूर्ण बंद आहे. ज्यावेळेस म्हणजे दहा वर्षापूर्वीची जर परिस्थिती पाहिली असेल दोनशे अडीचशे मजूर क्षेत्रावर होते. आज जर पाहिलं तर पारेकऱ्यामध्ये जे काय आमच्याकडे वीस पंचवीस लेबर आहेत ते सगळे पारेकऱ्यामध्ये जातात. मग हा फार्म चालवायचा कसा? फार्म जर चालला नाही तर संशोधन होणार नाही, संशोधन नाही झालं शेतकऱ्याला व्हरायटी मिळणार नाही, शेतकऱ्याला व्हरायटी नाही मिळाल्या ऊस पैदास होणार नाहीये, म्हणजे कारखाने बंद पडतील. मग आम्हाला केंद्र चालवाय चालवायचं म्हटल्यावर चालवायचं कसं? आज तुम्ही बघितलं तर शासनाकडून आम्हाला एकही रुपया कसलाही भेटत नाहीये. आता बाकीचं बघितलं तुम्ही शेतकरी आता जे आहे एका टनाला किती पैसे जातात, कसे जातात, आम्हाला एक रुपया सुद्धा कसलाही येत नाही संशोधनाच्या निधीसाठी. मग काय करायचं सांगा तुम्ही, आम्हाला पर्याय सांगा, आपण हे करूया.
तर एक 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 ह्याला पर्याय आहे. आता जे आपले जे दर आहेत डॉक्टर साहेब, आता जे आपले दर आहेत टिपऱ्याला ते अतिशय योग्य आहेत. इव्हन दहा टक्के वाढवलं तरी चालतंय, कारण नॅचरल तीनशे चारशे किलोमीटर जरी ऊस गेला तरी काय कमर्शियल ऊस नाही, सीड आहे. शेड हे महागच लागणार, कारण आता जर बघितलं आपला अक्षता आम्ही बघतोय त्याच्यावरूनच नियोजन तुमचं कौतुक आहे. तर नॅचरल सारखा कारखाना आज आता जर सांगितलं आमच्या सहकार्याने बरोबर आहे, कारण त्या धनेगाव डॅम डॅमवर चारशे चौतीसच्या नावाखाली वास्तविक पाहता चार चौतीस नामशेष आहे तर कुठंच नाही, तेच नाव बासष्ट एक पंच्याहत्तर आहे, ह्यांच्याजवळ ते सत्तर टक्के ऊस त्या बाजूस तसं आहे. तर हे बेणं बरोबर आहे. कारखान्यानं जर शेतकऱ्याला जर कारखान्यानं बेर करावं काय फरक पडत नाही.
आणि दुसरा एक प्रश्न राहिला बासष्ट एकशे पंच्याहत्तर, तर आमचे डॉक्टर थोरे साहेब आहेत इंदापूर भागामध्ये.
अं, आता दराचा जो प्रश्न निघाला आहे तर ह्याच्यासाठी खरं मी सगळं श्रेय जातं आमच्या आदरणीय कुलगुरू साहेबांना. आम्ही तीन चार वर्षापूर्वी हा त्यांच्या पुढे प्रश्न मांडला की सर अशी अशी परिस्थिती आहे की आपण नव्वद टक्के क्षेत्रावर, म्हणजे आम्ही पाठीमागे नव्वद होतो, आता शहाऐंशी सत्याऐंशीवर आलो की असतानाही आपल्याला कुठलाही निधी कारखान्याकडून मिळत नाही. आणि मग सरांनी आम्हाला निर्णय दिला की आपण नवीन व्हरायट्याचं बियाणं कमीत कमी तीन वर्ष, फक्त तीन वर्षासाठीच हा दर आहे, त्याच्यानंतर दर तुमचा पुन्हा एकशे ऐंशीच होणार आहे पाचशेचा. तीन वर्ष नवीन व्हरायटीचा दर तो लावावा. त्याच्यामुळे सर एक एवढा मोठा फायदा आला आपल्या ह्या निर्णयामुळं की हे जे बियाणं पूर्वी सगळं बियाणं काय व्हायचं की आपलं जे बियाणं आहे हे मूलभूत बियाणं आहे ऊसाचं, आणि याचा नियम आहे की मूलभूत बियाणं कारखान्याने न्यायचं, कारखान्याच्या प्रक्षेत्रावर फाउंडेशन करायचं आणि त्याचं सर्टिफाईड सीड हे शेतकऱ्याला द्यायचं. पण आता होतंय काय की डायरेक्ट पाडेगाव संशोधन केंद्राचं बियाणं लोक घेऊन जातात आणि लावलेलं बियाणं डायरेक्ट कारखान्याला घातलं जातं. या दराच्या जास्तीच्या दरामुळे झालं काय की हे प्रत्येक शेतकऱ्याकडे थोडं थोडं बियाणं गेलं आणि ह्या बियाणं प्रत्येकानं बियाणं म्हणून वाढवलं. म्हणून आता ही आपला जो गोगवा चालू आहे पंधरा झिरो बारा असेल, तेरा डबल झिरो सात असेल, तर संशोधन केंद्राला खूप मोठा त्याचा फायदा झालेला आहे. हे बियाणं आता मोठ्या प्रमाणात जलद गतीने, पूर्वी दहा वर्ष लागायची, आता आपलं दोन तीन वर्षातच हे बियाणं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेले आणि ह्याचा खऱ्या अर्थानं फायदा हा साखर कारखान्यालाच होणार आहे. त्याच्यामुळे दोन पैसे जरी जास्त असतील तरी तुम्ही तो विचार केला पाहिजे, कारण आपल्या प्लॉटवर तुम्ही आता सकाळी गेला रस्त्याने गाडी स्वतःची तुम्ही नेऊ शकत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आहे.
हा बासष्ट एकशे पंच्याहत्तर एक मिनिट.
हॅलो.
एक शंका आहे त्यांची, बासष्ट एकशे पंच्याहत्तर.
हो, बासष्ट एकशे पंच्याहत्तर हे जे वाण आहे हे महात्मा.